एका छोट्याशा सूचनेवर ह्या ठिकाणी आलात, त्याबद्दल आमच्या वतीनं आपण सर्वांचं अभिनंदन, आभार. ह्या बैठकीला आमच्यासोबत असलेले आमच्या पक्षाचे नेते, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबाजानी साहेब, दुसरे माजी आमदार सुरेशदादा देशमुख, परभणी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नदीम इनामदार, आमचे सहकारी बाळासाहेब देशमुख, मुजाहिद भाई, आमचे स्थायी समितीचे सभागृहामध्ये आमच्यासोबत असलेले गुलवीर भाई, आमच्यासोबत दुसरे सभापती सुनील देसाई, युवक काँग्रेसचा आणि आमचा सहकारी अमोल जाधव, आणि ज्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली त्या अनिताताई रवी सोनकांबळे. आज या ठिकाणी तुम्हाला काही माहिती किंवा तुमच्याशी काही विषय जे की परभणी शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आणि ज्यामध्ये आम्ही आणि आमच्या सहकार्याने गेल्या पाच वर्षामध्ये, म्हणजे आम्ही आणि आमचे सहकारीच नाही तर सभागृहामध्ये जेवढे नगरसेवक होते तेवढ्यांनी सुद्धा ज्या ज्या वेळेस परभणी शहराचा प्रश्न आला, मेडिकल कॉलेजचा असो किंवा आणखीन कुठलाही प्रश्न असो, एकमतानं सगळ्यांनी ठराव दिला. त्या सर्व सहकार्याचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. विशेष म्हणजे आजच्या इलेक्शनच्या परिस्थितीमध्ये जेव्हा की आचारसंहिता परवाच्या दिवशी चार वाजता चालू झाली आणि चालू झाल्यानंतर आचारसंहिता लागणारे हे सकाळी दहाला पत्र आलेलं होतं आणि आम्ही अडीच ते तीन वाजता जाऊन कमिशनरला भेटलो परभणीच्या की बाबा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, तर अशा वेळेस काही तुम्ही महानगरपालिकेवर भार पडेल किंवा नियमाची पायमल्ली होईल अशा प्रकारचं कोणतं काम करू नये अशी अपेक्षा तुमच्याकडून आम्हाला आहे. त्यांनी हो म्हणले. पत्रकार परिषद झाली निवडणूक आयोगाची चार वाजता आणि त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी, दुपारी किंवा ते त्याच्या हिशोब त्यांना टाईम माहीत, ते सुद्धा आम्ही आणला या ठिकाणी, तुम्हाला त्याची प्रत देतो. तर त्यांनी शहराच्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना च्या निविदा त्या त्यांनी त्या दिवशी लावल्या.
जनरल नियम असे आहेत की ज्या दिवशी समजा आपल्याला उद्यापासून एखादी निविदा लावायची असेल तर आदल्या दिवशी आपण ते पेपरला देतो, परंतु आता ऑनलाईन आहे. आता शासनानं दोन्ही नियम ठेवलेले आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. कारण स्पर्धा जी आहे ती अतिशय चांगली व्हायला पाहिजे असं शासनाचं धोरण असते. परंतु यांनी काय केलं, त्या दिवशी आचारसंहितेच्या पिरियडमध्ये दोन निविदा लावून टाकल्या आणि ते पेपर अमर उजाला म्हणून एक पेपर आहे, त्याच्यात सोळा तारीख ती तुम्ही आता वाचू शकत नाहीत, मी तुम्हाला दाखवतो अशी जाहिरात तुम्ही कशी देऊ द्या. समजा त्यांनी दिली तर कोण्या तारखेला दिली, सोळा तारखेला दिली आणि सोळा तारखेपासून पेपरला आल्यापासून लोकांना ते माहीत होणार. आणि यांनी आचार यांनी कधी लावली, पंधरा तारखेलाच. हां, तर सगळ्यांना ज्ञात आहे की सोळा तारखेला हे झाले. बरं, ते छोटंसं विषय असता तर काही हरकत नाही, पाच पंचवीस लाखाचं पन्नास लाखाचं काम. पण शहराच्या महत्त्वाकांक्षी भुयार गटार योजना आणि समांतर पाणी पुरवठा योजना ज्या की आमच्या काळामध्ये, आमच्या म्हणजे मागच्या काउन्सिलच्या काळामध्ये सर्वांच्या सहमतीनं शासनाला तांत्रिक मान्यता करता पाठवलेल्या होत्या. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीसला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि औरंगाबाद ह्या ठिकाणी त्यांनी त्या दोन्ही योजना पुढील प्रशासकीय मान्यता करता पाठवा म्हणून त्या ठिकाणी तसं मान्य केलं होतं. आणि ते तुम्ही सगळ्यांनी छापलेले सुद्धा पेपर आपल्याकडे असतील, त्याच्यात काही शंका नाही. परंतु साडेतीन ते चार वर्ष या दोन्ही योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. ह्या योजनेची किंमत होती मूळ तीनशे चोवीस कोटी, ती आता त्यांनी चारशे आठ कोटी रुपयाची पण मान्यता घेतली. आजच्या जी घेतली ती जुन्या दराने घेतली. आज त्या योजनेची किंमत पाचशे कोटीला क्रॉस होती. नियम असा आहे की कोणतीही योजना चालू दर सूचीनुसार तयार केली पाहिजे आणि ज्यावेळेस तिच्या निविदा होतील, निविदेचा जो काही कार्यकाळ असेल, दोन वर्षे तीन वर्षे जो काही कार्यकाळ असेल, ती तीस वर्षाकरता तयार केली जाते शासनाची. मग ती पाण्याची असो की कुठली असो, ह्याच योजना तीस वर्षाकरता आहेत. म्हणजे दोन हजार बावन्न करता ती झालेली आहे, तर दोन हजार बावन्नची सुद्धा लोकसंख्या गृहीत न धरता आता ही योजना दोन हजार बावीस पासून आज आता आज तांत्रिक मान्यता.
योजना पंचेचाळीस दिवसात निविदा करण्याच्या अटीवर, आणि यांनी सुद्धा इतक्या दिवसात त्याचं काहीच काम न करता जे काही दहा बारा पंधरा दिवस झाले, काल आचारसंहिता लागली की आम्ही अडीच तीनला भेटलो कमिशनरला किंवा अशा अशी परिस्थिती. माझ्याबरोबर गुलमिरे होते आणि सुनील देशमुखही होते. आम्ही सगळे भेटलो, ते म्हणले हरकत नाही, मी काय आता पुढचं काही करणार नाही. नंतर कुठून फोन आला, काय झालं ते काही माहीत नाही मला, पण त्यांनी त्या निविदा लावल्या, त्याचा कार्यकाळ त्यांनी आचारसंहितेमध्ये ठेवला, म्हणजे निवडणुकीतच ठेवलेला आहे. तर याच्या मागचं काय गोड बंगाल हे काय आम्हाला कळालं की असं काय केलं. एखाद्या शहराची योजना असेल तर तुम्ही पुनर्मूल्यांकन करून ती लावायला पाहिजे, किंवा त्याचे ते पैसे कोण देणार उद्या वाढलेले. आज इथं दोन ते तीन योजना केल्या, दहा टक्के महानगरपालिकेचा जो हिस्सा असतो, आता प्रत्येक योजनेमध्ये जवळपास दहा टक्के, ह्या योजनेमध्ये तर तेहतीस टक्के हिस्सा आहे. किती? तेहतीस टक्के हिस्सा भरायचा आहे महानगरपालिकेत. आमची आजची परिस्थिती बघितली तर गेल्या तीन या चार साडेतीन वर्षात जे तीन कमिशनर झाले त्या ते तीन कमिशनरना मिळून जवळपास ऐंशी कोटी रुपयाचं हातावरलं देणं करून ठेवलं, जे की आम्ही पंधरा मे दोन हजार बावीस रोजी फक्त एक महिन्याचा कर्मचाऱ्याचा पगार राहिलेला होता आणि उरलेले काही म्हणजे असे लाईटचे सुद्धा पेंडिंग नव्हते, कशाचेच पेंडिंग नव्हते. तर ते सगळे आज ह्या महानगरपालिकेनं ते सुद्धा ऐंशी शंभर कोटी रुपये देणं करून ठेवले. कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, एवन कचऱ्याचे सुद्धा नाही. ह्या ठिकाणी एवढा पैसा भरण्याचा ठीक आहे, विकासाची योजना आहे, सगळ्याला गरज आहे, सगळ्यांनी केली पाहिजे. आम्ही बी त्याच्यामध्ये, आम्ही तर तांत्रिक मान्यता करता इतके दिवस गेलो, आमची बी त्याला सहमती आहे, परंतु कोण्याही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काम करण्याला आमचा विरोध आहे. रिव्हॅल्युएशन काढून तुम्ही कायदेशीर लावा. आता हे जे दोन पेपर दिले, एक हिंदुस्तान टाइम्स, ते पेपर तर आणखी नाही मला पाहायलाही भेटला नाही की, आणि ते अमर उजाला, दोन पेपरला त्यांनी जाहिरात दिली म्हणून सांगितले, दोन्हीचे मी पेपर आणले आणि त्यांनी कोणत्या टायमाला लावले ही जाहिरात तेही सुद्धा आणले, ते सगळं तुमचं तुमच्याकडे मी देणार आहे. सांगायचं म्हणजे शहराच्या पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे चालणाऱ्या योजना अशीच योजना अगोदरच्या सुद्धा काळात झाल्या, पण तुम्ही पाहिलाच गेल्या दहा वर्षामध्ये जे काय आम्हाला कार्यकाळ मिळाला, जे काय जनतेच्या आशीर्वादानं आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि ह्या परभणी शहराला आम्ही टँकरमुक्त, कचरामुक्त सुद्धा केलं. ह्या सगळा कचरा आणि लाईटचा जो प्रॉब्लेम आता शहरात झाला आहे हा ह्या प्रशासकानं तीन प्रशासकानं म्हणून तीन वर्षात चार वर्षात केलाय. तिथं कोणीही जाऊन त्यांना काही म्हणून काही उपयोग होत नाही, काही नाही. तिथं ठराव लिहायचा असला तर कमिशनर आणि त्या संबंधित विभागाचा एक जो कोणी प्रतिनिधी असेल त्या दोघांनी मिळून ठराव लिहायचा आणि पाठवून द्यायचा. म्हणजे शासनाला काय करायचंय की दोनच माणसावर सरकार चालवायचे किंवा महानगरपालिका चालवायची. त्याचा अर्थ असा होतो म्हणजे सत्तर नगरसेवकाची गरजच नाही किंवा कोणत्याच लोकप्रतिनिधीची गरज नाही. मग एवढं शासन जर तिथं बसूनच सगळा कारभार करत असेल तर याचं हे काम कोण करणार आहे? या सगळ्या गोष्टीची माहिती तुमच्यापर्यंत असावी. तुम्ही सुद्धा शहरात आहेत, ह्या शहरात राहणार आहे. आता रस्त्याच्या बाबतीत काही समस्या होत्या त्याच्यामधले सुद्धा बरेचसे कामं झालेले आहेत. पाणी पुरवठ्याचा तर काही सध्या विषय नाही. की समांतर पाणी पुरवठा सुद्धा करण्यामध्ये आपले जे केंद्रीय होते विभागीय आयुक्त त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केले. त्यांचं सुद्धा आपण हा हो केंद्रेकर होते ना विभागीय आयुक्त, त्यांनी सुद्धा त्यांचं गाव झरी असल्यामुळं हे माझ्या गावचं आहे मुख्यमंत्र्याला म्हणून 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 बऱ्याच वेळेस त्यांनी पर्सुएशन केलं. त्यांचं सुद्धा आपण आवर्जून या ठिकाणी नाव घेऊ. ज्यांनी मेहनत केली त्याच्याकरता आपण त्यांचं नाव घेतलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या सूचना देण्याकरता आज आम्ही बोलवलेलं आहे. जर काय याच्यामध्ये त्यांनी बदल नाही केला तर भविष्यामध्ये विकास कामाला विरोध नाही, परंतु नवीन पुनर्मूल्यांकन करून किंवा चालू दरानुसार केले तर याला आमची सगळी मान्यता राहील. नसता आम्ही नाईलाजानं कोर्टा कोर्टापर्यंत सुद्धा जाण्याची तयारी करू शकतो.
आपण निवडणूक आयोगाकडे जाणार नाही का?
हां हां
कारण निवडणूक आयोगाकडे आपण तक्रार करणार नाही.
नाही, निवडणूक आयोगाकडे कलेक्टरकडे ही लोकलची हे तर आम्ही आजच करणार, हे आजच देणार त्यांना. किंवा तुमच्या अशा काळामध्ये आचारसंहितेच्या कार्यकाळात कुठल्याही निविदा काढू नये म्हणून शासनाची जी आर आहे आणि अशा असताना तुम्ही निविदा काढल्या. पंधरा तारखेला कॉल केला असता तरी आम्ही म्हणलो असतो की बाबा एखाद दिवस काही ठीक आहे, पण पंधरा तारखेला ऑनलाईन बी द्यायचा असला वेळ तर फुल डे दुसरी दिवशी आली, सोळाला जाहिरात आली. म्हणजे काय तुम्ही कधीपासून लागलं घरी धरणार, सोळा धरणार ना. तर अशी पर अशा प्रकारच्या आमच्या ज्या काही तक्रार आहेत त्याकरता आम्ही तुम्हाला खास करून या याचा वापर जनतेपर्यंत गेला पाहिजे त्या दृष्टीने तुम्हाला सगळं आम्ही या ठिकाणी बोलावलेलं आहे.
ज्या प्रशासकाने हे केलं
ही निविदा रद्द.
हां,
त्याच्या त्यांनी त्याची तेवढी हिंमत आहे का की ह्या सगळ्या गोष्टी करून त्याच्या मागे कोण आहे नेमकं?
आता ते सांगणारे तर आता माहिती तर आम्हाला जी मिळते ती अशी मिळते की मंत्रालयातून फोन यायले.
करण्याच्या मागे कोण आहे नेमकं?
आता मंत्रालयातून कोण परभणीचा माणूस जाऊन फोन करायले ते आम्हाला काही माहीत नाही, उगाच कोणाचं नाव घेणं काही म्हणणं नाही. पण काही जरी असलं तर कायदा हा सगळ्याकरता आहे ना. आज पहा ना तुम्ही शासनाच्या मंत्र्याला हात मदत जावं लागते, तर इथं नाही का कायदा सगळ्याकरता? यांना सुद्धा तोच कायदा आहे ना. यांनी सुद्धा निविदा म्हणजे एक तर दोन दिवसांनी आधी काढायचे असतं ना, ते ऑब्जेक्शन नसतं आलं.
तीन पक्षाचं सरकार आहे, तिन्ही पक्षामध्ये कोणतरी एक असेल ना की बाबा हे
हा काय आमच्या दृष्टीने तर तिन्ही बी आहेत. आमच्या दृष्टीने तिघे एकच आहेत ना, वेगळं काहीच असण्याचं कारण नाही. ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते म्हणजे जवळपास अडीच वर्षाचा त्यांचा कार्यकाळ आणि आताचे हे एक वर्ष साडेतीन वर्ष झाले ह्या योजना तांत्रिक मान्यतेसह तिथं पडू नये. आता आचारसंहितेच्या काळामध्ये त्या मधातून ती सगळी धूळ फूळ झटकून बाहेर आणल्या आणि आहे त्या परिस्थितीत कॉल केल्या. तुम्हाला करायचं काय करणार असेल तुमची सत्ता आहे तर तुम्ही करा, पण त्या फेअर करून करा ना, असं आमचं म्हणणं.
दादा, त्या निविदेवर आक्षेप घेण्यासाठी काही वेळ दिला नाही काय नसतोच त्या वेळ दिला.
काय वेळ एकदा मंजुरी प्रशासकीय मान्यता आली ना ते कमिशनरच्या मनावर कधी लावायच्यात. त्यांनी दहा दिवस आता येऊन काय कालच नाही आली ती प्रशासकीय मान्यता, चला बाबा कालच आली ना आजच लावा अर्ज, आठ रोज झालं येऊन पडलेली प्रशासकीय मान्यता.
निवडणुकीच्या तोंडावर हे मंजूर करण्यात करून यांना फायदा देण्याचा प्रयत्न असं म्हणता येईल.
म्हणजे ह्याच काळामध्ये ते सगळा कार्यकाळ करायचा, त्यांना काय करायचं तुम्हाला सगळं कळते, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही
नाही नाही, पण ही निविदा
दादा, एवढी मोठी निविदा ज्यावेळेस काढली जाते, एवढी मोठी निविदा ज्यावेळेस काढली जाते त्यावेळेस अं, काही निकष असतात.
नॉलेज वाले. हा तिचे निकष असतात, ते निकष शासनाने कमी, ऐका ना, शंभर कोटीच्या वरचे काम असले तर त्याचा सगळा जी आर आहे, कोणतं काम किती दिवसाकरता.
अं, पेपरला पेपरला कोणत्या कोणत्या जाहिराती द्यायच्या? हा म्हणा, एक मिनिट.
हा
नाही नाही, ते नाही. अं, कोणत्या पेपरला जाहिरात द्यायची, म्हणजे स्थानिकचं असेल, विभागीय असेल किंवा स्टेटचं असेल, तर यांना अमर उजाला आणि हिंदुस्थान टाइम्स तिकडचे हिंदी जे आपल्याकडे मिळत नाही तेच का
हा आता आमचं म्हणणं, आमचं कसं असतं, आपलं म्हणणं असं आहे किंवा शासनाचा जी आर एक स्थानिक लेवलचा प्रतिनिधी इथल्या द्यायला पाहिजे, एक विभागीय लेवलच्या प्रतिनिधीला द्यायला पाहिजे आणि एक स्टेट लेवलच्या शंभर कोटीच्या वरच्या जितक्या निविदा असतात त्यांच्याकरता हा आहे. आणि याचा निविदेचा काळ होता पंचेचाळीस दिवस, पण शासनाने एक जी आर काढला तो केला एकवीस दिवस. आता आता ते याच्याकरताच केला का दुसऱ्याकरता केला ते शोध लागायला आता वेळ लागेल.
नाही, ते चौकशी केली नाही का तुम्ही
नाही, पण त्यांनी स्थान
हा
त्यांना?
त्यांनी स्थानिकला जाहिरात दिल्या नाही त्यांना
विचारलं नाही का त्यांना?
स्थानिकला
स्थानिकच्या वर्तमानपत्रांना किंवा विभागीय वर्तमानपत्रांना ते- ते राष्ट्रीय दैनिक आहे.
आम्हाला कुठला मला माहित नाही. हा
ते राष्ट्रीय दैनिक आहे, नॅशनल दैनिक आहे.
पण जे जे दैनिक आपल्या शहरात येतच नाही.
हा आणि ते हिंदुस्तान टाइम्स म्हणले, ते हिंदुस्तान टाइम्सची कॉपी द्या म्हणलं कोण्या पेपरला आलं ते.
तो पण राष्ट्रीय दैनिक.
राज्य बाहेरचे पेपर आहेत दोन्ही.
हा
दोन्ही राज्यस्तरीय न्यूजपेपर होते.
नाही नाही, पण जे आपल्या इथे येतच नाही, जे आपल्या इथे येतच नाहीत अशा पेपर
हा आणि स्थानिकला एक असतीच ना कुठली बी आपली, त्याचं ते जी आरच आहे त्याचे, पण त्यांनी दिल्या नाहीत.
राजकुमार जाधव शाळा,
हा
दादा दादा
राजकुमार जाधव शाळा.
हा
दादा तुमचं म्हणणं आहे की एवढी मोठी निविदा आता पुनर्मूल्यांकन करायचं, पुनर्मूल्यांकन करण्यासाठी तुमचं एक त्या योजना.
हा आता पुनर्मूल्यांकन करायला गेलं तर त्याच्यातली एक गोष्ट सांगतो. आता समजा शासनाने ही निविदा आहे तशा स्वीकारल्या आणि ह्या पुनर्मूल्यांकन करायला पाठवलं तर इथे एक वर्ष जाईल. ह्या योजना झालेल्या आहेत दोन हजार म्हणजे आता मंजूर झाल्या पंचवीसला, याचा कार्यकाळ आहे तीन वर्षाचा, म्हणजे वर्ष येणार अठ्ठावीस, आणि अठ्ठावीसला कंप्लीट धरलं, हे बेस वर्ष धरलं ह्याच्यात, तेव्हापासून धरलं तर तेव्हापासूनचे पुढचे तीस वर्ष धरावं लागतात. ते होते दोन हजार अठ्ठावन्न. दोन हजार अठ्ठावन्नला जी काही शहराचे पॉप्युलेशन असेल, जी काय असेल परिस्थिती, तितक्याला पुरल पाणी असेल किंवा ते ड्रेनेज असेल, त्या दोन्हीला पुरल इतकी व्यवस्था याच्यामध्ये असती. पण आपले दहा वर्ष याच्यातच चालली. त्याच्यात दोन हजार एकवीसला आम्ही योजना आमच्या सभागृहानं मंजूर केली, तिची तांत्रिक मान्यता औरंगाबादला पाठवली, तांत्रिक मान्यता होऊन मंत्रालयात गेली. मंत्रालयात आम्ही तीन वर्ष चकरा मारल्या सगळ्यांनाच, मीच म्हणून नाही, माझ्या सगळ्या सहकार्याने त्याच्यात मारल्या, पण त्याच्यात काही उपयोग झाला नाही. आणि आता तुम्ही इलेक्शनच्या मनात मनानं आली ती, हा
त्यामुळे आचारसंहिता काळामध्ये टेंडर टेंडर करता येते का? आचारसंहिता काळात टेंडर करता येते का?
नाही करता येत, नियम आहे.
मग टेंडर रद्द करा म्हणून आपण काय करणार आहे?
हो ना, मागणी करणार तुम्हाला सांगालो ना, तुमच्यापर्यंत पहिल्यांदा तुमच्या म्हणजे निदर्शनास आणणार, लागलीच कलेक्टरला निवेदन देणार की याच्यामध्ये अशा अशा परिस्थिती आहे, यांनी नाही ऐकलं, दोघांची फॉर्मॅलिटीज पूर्ण करू, कुठंच आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायालयात जाऊ.
ओळख त्यांना.
दादा, ही ज्यावेळेस प्रक्रिया पूर्ण झाली, तुमच्याकडून माहिती आली, तुम्ही अं, यांना बोलला असाल ना पालिकेच्या आयुक्तांना?
हां, आणि ह्या योजनेकरता ज्या काही जागा वगैरे लागतात ती एक जागा घेऊन ठेवलेली आणि एक विद्यापीठ, तेच पण त्यांनीच सांगितलं की विद्यापीठांना दिली, हस्तांतर घेतली, यांच्या ताब्यात आली का नाही आली ते माहीत नाही. आम्ही जे भुसे साहेब होते कृषी मंत्री, त्यांच्याकडं आम्ही बरेच वेळेस गेलो की ही विद्यापीठाची जागा त्या आम्हाला एस टी पी म्हणतात त्याला, जिथं फिल्ट्रेशन होते पाण्याचं, गढूळ पाण्याचं, त्याला एस टी पी म्हणतात. तर ते शुद्ध करण्याकरता दहा एकर जागा त्याच्या देऊ म्हणले कमिटमेंट.
तुम्ही म्हणतात तुमच्या काळात मी भाजपवाले म्हणतात आम्ही केंद्र शासनाकडून मंजूर करून आणली, शिवसेनेवाले त्यांच्या काळात केली.
आम्ही मंजूर करून आणली नाही म्हणत, ऐका ना ऐका ना, हा प्रस्तावाच्या तारखा आहेत, तुम्ही तारखा तपासू शकता ना, कोण्या तारखेला पहिला ठराव झाला, कोण्या तारखेला कुठे गेला.
काल प्रताप भैया म्हणले की आमच्या काउन्सिलने हे सगळा प्रस्ताव दिला होता.
मंजुरी तर आम्ही म्हणणार नाही, आमच्या सेंटरला कोणीच नाही ना, आम्ही कुठं म्हणलो मंजुरी आणली म्हणून, काहीच म्हणलो नाही. फक्त दोन हजार एकोणीसला एकवीसच्या दरम्यान तेव्हापासून आतापर्यंत, आता दोन हजार एकवीसला सतरा ते एकवीस कोण होतं तुम्ही तपासा, तुम्हाला आमचे नावं सांगायची गरज नाही, आम्ही म्हणतो नाही, आम्हाला कोणावर आरोप करायचा नाही, ते पत्र तुमच्या जवळ देतो ना. आम्ही बारा ते सतरामध्ये प्रतापभैया होते अडीच वर्षे, त्याच्यानंतर अडीच वर्ष मी उपमहापौर होतो. दुसऱ्या पाच वर्षामध्ये आमची काँग्रेस होती पूर्ण काळ, कोणीच नव्हतं त्या काळामध्ये. तर त्या काळामध्ये ठराव आहे सगळे, त्या ठरावाच्या प्रती तुम्हाला देऊन टाक.
दादा, पालिका आयुक्त काय म्हणले यावर?
हा
पालिका आयुक्तांनी काय उत्तर दिलं? तुम्ही हा प्रश्न विचारला असेल ना त्यांना?
नाही, पालिका आयुक्ताला चार वाजता लागणार आहे, जे काही तुमचं झालं असेल.
नंतर करा ना,
तुम्ही पण प्रक्रियेतून करा ना, आम्ही थोडंच नाही म्हणालो त्याला.
निवडणूक झाल्यावर करा. इथे घाई गडबडीने काय आवश्यकता होती, हेच
हा
आता जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार
मुद्दा आहे मेन.
हा
तुम्ही.
आजच घाई गर्दीने एवढा मोठा टेंडर करण्याची काय आवश्यकता?
काय आचारसंहिता काळात
आठ दिवस आधी लागला असता तर आम्ही समजू शकलो असतो.
मग जसं आठ दिवसापूर्वीच मान्यता आली, इतक्या दिवसात लावली ना अचानकच.
हा?
आठ दिवसापूर्वीच मान्यता आली.
हो ना, त्याचा जी आर दाखवतो तुम्हाला.
आचारसंहितेच्या काळातच लावलं ते.
काय
आचारसंहितेच्या काळातच लावलं टेंडर.
दोन तासात.
हा लावलं काळात आलं नाही, आली मंजुरी आधीच.
काळातच लावलं, आचारसंहितेच्या काळात लावलं.
सोळा तारखेलाच लावला जाईल.
टेंडर तिकडे निवडणूक डिक्लेअर झाली, इकडे टेंडर करायचं. आता बघा तुम्ही आता काय.
नेत्यांनी खूप मेहनत घेतली त्यासाठी.
हा? नाही, आम्ही खूप फिरलो. मेहनत काय आणखीन बी घेऊ, कोणी जरी केलं नाही नाही काम कोणी
त्या टेंडर लावण्यासाठी मेहनत.
पण ते कोण केलं हे माहित नाही
जरी केलं आम्ही आजही बी मेहनत घेऊ.
नाही नाही तू
त्यांना असं वाटायला की आपण मेहनत केली, आमचं काहीतरी नाही. हे बघा, हे टाइम, हे निविदा काढल्याचा टाइम
शहराच्या विकासासाठी मेहनत केली.
नाही, ते कामच आहे आमचं करायचं मेहनत. काय बाकीच्या गोष्टी होत राहतात.
नाही नाही पुनर्मूल्यांकन कशामुळे पुनर्मूल्यांकन कशामुळे करायचे? ही जी योजना आहे याचे पैसे जे आहेत दहा टक्के महानगरपालिकेला द्यायचे, सॉरी सॉरी तेहतीस टक्के द्यायचे.
दहा नाही, तेहतीस टक्के आहे. हा.
तेहतीस टक्के प्रमाणे बघा किती रुपये व्हायले.
आणि महापालिका देणार कुठून?
एक मिनिट, किती व्हायले? आणि ही योजना समजा आता पाचशेची आहे, पुनर्मूल्यांकन मध्ये हजार झाली, हजार कोटी झाली.
हे बघा, हे उजाला पेपर आहे कोणता दाखवा द्यायला सगळ्याला आहे का ते जाहिरात बघा, शंभर कोटीच्या कामाची जाहिरात.
तेहतीस कोटी मधले शंभर कोटी द्यावं लागेल कमीत कमी.
हा, ही हा प्रश्न आहे. हे फक्त तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे टेंडर कशावर निघाला.
लखनौ सिटी.
तुम्ही उगी आमच्या हाताने बोलू नका. तुम्ही फार हुशार माणसं आहेत. आमच्यापेक्षा तुम्ही दहा पावलं पुढे आहेत.
वेळ आली ना आता उघडायची हात.
नाही नाही, आता उघडा तुम्ही, हे तुम्ही उघडायचे. आणि मी बाबाजानी, भगवान वाघमारे, आम्ही हे नगरपालिकेत.